नमस्कार मित्रांनो, सांगोला बाजारमध्ये कालवडीच्या बाजारात आपण आलोय. तर आज ही दिलेली कालवड आहे सगळी, तर काय दरामध्ये दिलेत आपण घेऊ. नमस्कार, गाव कुठलं? अकलूज. काय दरामध्ये दिलेत कालवड आज? हे कसे आहे दाताला? हे सगळं पूर्ण आदत आहेत. काय कशी कशी दिलेत?
22च्या पट्टी दिल्या.
22च्या, 22,000च्या पट्टीमध्ये. आता हे लहान मोठं काय डिफरन्स आहे? पण 22ला गेले.
कानाला सकट नकर जोडा बसतो ना.
म्हणजे शिंगटा असल्यामुळे हे थोडं कमीत नाही, लहान आहे पण चांगल्या दरामध्ये जातीचं आहे. आणि पुढची ती पलीकडली?
ते बी 22च्याच पट्टीत आहे सगळं.
सगळे 22च्या पट्टीमध्ये. आदत आहेत बघा.
आदत आहे.
एकदम जोरात. अजून किती आहेत आपल्या दावणीला?
आपल्या दावणीला पाच सात आहेत अजून.
पाच सात आहेत. काय दर असेल यांचा?
हे आता बघा, सांगा 45,000.
सांगाय 45,000, कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त.
हे दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे. हे?
हे सांगा 55,000.
55,000.
आदत आहे.
आदत, बर.
ते गाभण आहे 2 महिने.
2 महिन्याचं गाभण, तपासून?
तपासून, हा.
तपासून. काय सांगताय?
ते सांगा 70,000.
70,000. तपासून पण कालवड आहे बघा, एकदम देखणं जार. 70,000, व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त.
एक दात लावला त्याने.
एक दात लावलाय. नंबर सांगा की.
9604437750.
हां, आणि ते पुढची?
ती आदतच बाळ आहे बघा. 6-7, 6-7 वर्षाच्या आसपास आहे ते.
बर.
7 महिन्याची, 8 महिन्याची असं वर्ष.
7 महिन्यापासून वर्षापर्यंतचे आहेत.
हां.
काय दर यांचा?
यांचं सांगा 52,000 आहे.
सांगाय 52,000 जोडीचा.
हां. आणि ते सांगा 45,000.
45,000. काय आज सांगोला बाजार हल्लाय, कसं काय?
आज सगळं जरा प्युअर माल आला आहे.
माल प्युअर आलाय.
हा.
दर पडलेत काय?
हां.
दर पडलेले आहेत, माल जास्त आलाय बघा. अकलूजकरांच्या दावणीला आहे आपण आता.
आपला dairy farm.
Aklai dairy farm. तर आपण विकलेली पण कालवडं बघितलेत, दावणीला किती आहेत ती पण बघितलेत, दात आणि शिंगटी कालवडं, टक्केवारीची कालवडं, पूर्ण माहिती घेतलेली आहे. अजून व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा, आपण पूर्ण बाजार दाखवतोय. बाजारातली भवानी झाली आहे बघा या कालवडींची. कशी गेलेत मामा? कशी घेतलेत तुम्ही? कशी घेतल्यात?
जोडी 70ला घेतले.
70ला घेतले. गाव?
वाटंबर.
वाटंबे. 70ला जोडी घेतली बघा, एकदम चांगली, माझावर येण्यासारखी बांडी बुंडी कालवड आहेत. 70,000 फक्त. कसे आहेत कमेंट करून सांगा. नमस्कार, कुठलं गाव? आता हे दोन घेतल्यात तुम्ही, कशी घेतल्यात? 80ला जोडी. एकदम जोरात. दाताला कसे आहेत? दात नाही, म्हणजे आदत आहेत. बरं, 80ला जोडी घेतल्या बघा. कसा वाटला सांगोला बाजार? चांगला आहे ना? मनासारखी मिळाली? बरं.